तो कालच आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. आज त्याची पोलीस कस्टडी, रिमांड वगैरे पुढच्या सगळ्या गोष्टी होतील. शाळेच्या संदर्भामध्ये याच्यात सगळे काय लिगल जे अँगल आहेत त्या लिगल अँगलने पूर्ण पोलीस तपास करत आहेत. त्याच्यामुळे शाळेच्या बाबतीमध्ये किंवा बाकीचे जे काही असतील तर त्याच्या संदर्भामध्ये जे काही लिगल गोष्टी आहेत ते पोलीस तपास करून पुढची कारवाई करतील.
सर, हा टीचर नेमकं कुठल्या विषयाचा आहे, किती वर्षांपासून या शाळेत होता आणि याच्यावर या, या टीचरनी याआधी देखील असे काही कृत्य केल्याचं प्रायमा फेसी दिसतंय?
हा टीचर दोन हजार बावीस पासून ह्या स्कूलच्या पेरोलवर होता. तो त्या ठिकाणी डान्स चा ट्युशन त्या ठिकाणी घ्यायचा मुलांचे, सॅटर्डे संडे आणि प्लस शाळा सुटल्यानंतर पण तो डान्सचे ट्युशन्स घ्यायचा. तर पूर्वी याच्यापूर्वी तो शाळेमध्ये नव्हता, परंतु बावीस नंतर तो ह्या स्कूलमध्ये त्या तो नोकरीस होता.
सर, दोन गुन्हे दाखल वेगळे आहेत का एकच गुन्हा आहे? कारण दोन मुलं आरोपी आहेत.
नाही, ह्या प्रकारामध्ये दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले आहेत. दोन मुलांच्या बाबतीमध्ये दोन वेगळे गुन्हे दाखल या ठिकाणी केलेले आहेत.
सर, काउन्सिलिंग जे होतं ते कुठल्या प्रकारे सुरू होतं? म्हणजे शाळेत काउन्सिलिंग सुरू होतं का?
आता प्रत्येक या स्कूलमध्ये काउन्सिलर जे असतात, आपण समजा शाळेमध्ये bit got sorry good touch bad touch किंवा शाळेमध्ये <clears throat> सती सावित्री कमिटी किंवा ट्रान्सपोर्ट कमिटी किंवा पोलिसांनी शाळेची कमिटी ह्या रेग्युलरली फ्रिक्वेंटली शाळेमध्ये व्हिजिट करून या गोष्टी होतात.
good.
तर प्रत्येक स्कूलमध्ये काउन्सिलर वगैरे असतात. ह्या स्कूलमध्ये सुद्धा काउन्सिलर होते आणि त्या स्कूलच्या काउन्सिलर रेग्युलर त्या मुलांच्या टचमध्ये राहतात. ज्यांना कोणाला काय अशी अडचणी असतील किंवा काही कोणाला सांगत असेल ते काउन्सिलरकडे जातात आणि नंतर ते काउन्सिलर नंतर मग त्याच्यात काय निष्पन्न होत असेल तर ते त्याचं फर्दर रिपोर्टिंग आपल्याकडे होतं किंवा बाकीच्या ज्या एजन्सीला आहेत त्या एजन्सीला रिपोर्टिंग होतं.
पालकांची अशी.
याच्यामध्ये हा प्रकार आता काही मुलांनी सांगितले की हा प्रकार मागील दोन वर्षापासून आणि मागच्या आठवड्यामध्ये पण हा प्रकार झाला होता. तर मुलं खेळत असताना ते काय त्यांच्या काउन्सिलरकडे त्यांच्याकडे हा प्रकार रिपोर्ट झाला गेला. त्यानंतर काउन्सिलरकडून नंतर स्कूलमध्ये आणि स्कूलमधून ताबडतोब आपल्याकडे तो इन्फॉर्मेशन आली. त्यानंतर ते व्हेरीफाय करून पोलिसांनी त्या मुस्कानचे मेंबर्स असतील, सीडब्ल्यूसी मेंबर असतील, यासमोर व्हेरीफाय करून त्या घटनेची शहानिशा करून पुढचा गुन्हा दाखल केलेला.
याआधी काय त्या टीचरवर काही प्रकारचे गुन्हे किंवा त्याची पार्श्वभूमी काय समजली?
नाही, ते पूर्वीची त्याची पार्श्वभूमी काही दिसत नाही, पण बाकीचे काय असेल तर त्याच्या पुढच्या इतर ठिकाणची तर आपण नक्की त्याच्यामध्ये तपासामध्ये निष्पन्न करू.
सर.